भगवान पांडुरंग पाटील माजी पंचायत समिती सदस्य कल्याण आज जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झाली हे राजू पाटील आणि त्यांचे कुटुंबीय आम्हाला जेन तेन कारणाने भयंकर त्रास देत आहेत आणि त्या त्रास त्रासाला कंटाळूनच आम्ही जवळजवळ इथे एक काही वर्षापासून तिथे उपजीविके साधन म्हणून आम्ही जे आमच्या हॉटेल आहे काही जी गाले आहेत आणि कल्याण शिरपाडा रस्ता प्रत्येक ठिकाणी संपूर्ण रस्ता सहा पदरी आहे आणि जिथे पलावा चौकामध्ये त्यांनी याचिका के दाखल केली होती आमच्या विरोधात त्या ठिकाणी आज जवळजवळ आठ पदरी रस्ता झालेला आहे एवढा असताना सुद्धा माझे आमदार आम्हाला जाणून मोजून आणि आम्हाला कुटुंब कुटुंबियाचं कच्चीकरण करण्यासाठी नेहमीच आमच्या विरोधात के डी एम सी एम एस आर डी सी एम एम आर डी नाहीतर एम आय डी सी अशा प्रत्येक ठिकाणी या माणसाने आम्हाला नाचवले जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष देतो आणि आज त्यांनी जी याचिका दाखल केलेली होती हायकोर्टामध्ये ती त्याच्या विरोधात गेलेली आहे आणि आमच्या शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय लागलेला आहे त्याबद्दल आम्ही हायकोर्टाचे मनापासून अभिनंदन करतो रस्त्याचे कामाला आड खाता आम्ही आज कधी दिला पण नाही आणि आजपर्यंत आम्ही रस्त्याला जमीन दिलेली आहे त्याचा मोबदला सुद्धा घेतलेला नाही अशा प्रकारे आम्ही सर्व कुटुंबीय सगळे सहकार्य करणार नाही शासनाला राजू पटेल ने हायकोर्टात याचिका के दाखल केली होती पण ते बावीस तारखेचा निकाल त्याच्या विरोधात आला आणि तो, तो आपल्या बाजूने दिलेला आहे कल्याण शिटफळा रोडला जवळजवळ आमची एकोणीस गोटी जागा आम्ही दिलेली आहे सर्वे नंबर एकशे चौसष्ट पासष्ट सहासष्ट दोनशे दहा दोनशे अकरा तरी पण यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी आणि या हॉटेलवर लक्ष ठेवून हे बेकायदेशीर हॉटेल आहे असं वगैरे तो दाखल करतो आता हायकोर्टाचा निकाल आहे ना आमच्या ता, आमच्या शेतकऱ्याच्या बाजूने मनसे आमदार माझी माझे आमदार राजू पाटील यांनी खटला दाखल केलेला होता खटला दाखल केलेला होता की लोढा इव्हेंट पलाव एक्सप्रिया मॉलच्या समोर जे महालक्ष्मी कृपा हॉटेल आहे ते अनाधिकृत म्हणून आहे आणि विकास कामाला अडथळे येतात अशी त्यांनी याचिका दाखल केलेली होती पण मी बोलते की आज विकास कामाला कोणत्या याच्याने अडथळे येतात आज पस्तीस चाळीस वर्ष झालं त्या वास्तूला आज ती वास्तू पस्तीस चाळीस वर्ष असताना तिथे सिंगल लेनचा रस्ता होता आज चार लेनचा रस्ता झाला त्या रस्त्यासाठी आमची जमीन गेली त्याचा मोबदला नाही काही नाही आणि आम्ही विकास कामाला कधी अडथळा आणलाही नाही आणि हे लोक सांगतात अनाधिकृत आहे वगैरे आम्हाला त्रास देतात दोन हजार बावीसलाही त्यांनी तशीच आम्हाला केस केलेली आमच्यावर आरोप लोटलेले तेव्हाही केस फेटाळली आजही कोर्टाने ती केस फेटाळलेली आहे